जग बदलणारा बाप माणूस. लेखक जगदीश ओहोळ. उगवत्या सूर्याच्या देशात तळपतो प्रज्ञासूर्य, भाग सोळा. जगामध्ये उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखत असणाऱ्या जपान या देशालाही ज्ञानाचा सूर्य, प्रज्ञासूर्य, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रचंड आकर्षण आहे. पूर्व आशियात महाकाय प्रशांत महासागरातील बेटांवर वसलेला सुंदर देश म्हणजे जपान. लोकसंख्येच्या बाबतीत जपानचा जगात दहावा क्रमांक लागतो. वैज्ञानिक राजतंत्र व संसदीय लोकशाही मान्य असलेला हा देश. या देशात जनमानसांचा राहणीमानाचा दर्जा हा उच्च असून जगात झालेल्या सर्वेक्षणानुसार जपानमधील लोकांचे आयुष्यमान हे सर्वाधिक आहे. तेथील लोक वयाची शंभरी सहज पार करतात असं सांगितलं जातं. धार्मिकदृष्ट्या विचार करता बौद्ध धर्म हा जपानचा मुख्य धर्म आहे. शिक्षणाचा विचार करता जपानमध्ये प्राथमिक शिक्षण हे सहा वर्षापासून ते बारा वर्षापर्यंत व माध्यमिक शिक्षण बारा वर्षापासून ते पंधरा वर्षापर्यंत हे इयत्ता एक ते नववी पर्यंतचे शिक्षण तेथे सक्तीचे आणि मोफत करण्यात आलेले आहे. त्यामुळे जपानमधील शाळातील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीचा दर हा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के इतका असतो. ही खूप महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे साक्षरतेचे प्रमाणही नव्याण्णव टक्केच्या जवळपास आहे. प्राचीन संस्कृती व प्राचीन इतिहास असणारा हा देश जगातील औद्योगिकदृष्ट्या प्रगत राष्ट्र म्हणून ओळखला जातो. विशेष म्हणजे हिरोशिमा आणि नागासाकी येथे झालेल्या भयानक, जगाला हादरवून टाकणाऱ्या अणुबॉम्ब हल्ल्यामध्ये जपान बेचिराख झाला. परंतु त्या राखेतूनही फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेत जपानची अर्थव्यवस्था आज जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून उभी राहिलेली आहे. हे का साध्य झालं? तर त्या देशातील लोक शिक्षणाला सर्वोच्च प्राधान्य देतात म्हणून. शिक्षणाचे प्रमाण हे शंभर टक्के असणाऱ्या बरोबरीत आहे. त्यामुळे तेथील लोक उद्योगधंदे, संशोधन, व्यापार व जागतिक बाजारपेठ जास्तीत जास्त वळलेले दिसतात. त्यामुळे जपानने आपली ही प्रगती साध्य केलेली आहे. बुद्धांच्या तत्वज्ञानावर चालणारा हा देश या मोठ्या हल्ल्यानंतर सावरला आणि यापुढे युद्ध नकोच ही भूमिका या देशाने घेतली. तसेच राजेशाही फक्त नावाला ठेवून या देशात संसदीय लोकशाही पद पद्धत अंमलात आली आहे. अशी सुज्ञ जनता त्या देशामध्ये आहे. त्या जपानला जगामध्ये ज्ञानाचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आकर्षण वाटल्याशिवाय कसं राहील? जपानमधील फार मोठा जनसमूह महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या प्रेमात आहे. जगातील सर्वहारा वर्गासाठी दीपस्तंभ ठरलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जपानमधील या नव्या दमाने सावरत उभे राहत असणाऱ्या लोकांना आपले प्रेरणास्त्रोत वाटतात.
बाबासाहेबांना मानणाऱ्या जपानमधील या जनतेने जपानच्या वाकायामा प्रांतातील कोयासन विद्यापीठामध्ये बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा स्थापन केला आहे. विशेष म्हणजे या पुतळ्याचे अनावरण दहा सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी भारतातील महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हजारो अनुयायी उत्साहाने उपस्थित होते. हा पुतळा साडेदहा फूट उंच असून पंचधातूने बनवलेला आहे. त्याच्या निर्मितीसाठी बावीस पॉईंट पंचवीस लाख रुपये खर्च आला आहे. या पुतळ्याचे काम डिसेंबर दोन हजार चौदा पासून सुरू झाले तर मार्च दोन हजार पंधरा मध्ये पूर्ण झाले होते. या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी वाकायामा प्रांताचे गव्हर्नर योशिनोबू निकासा, बौद्ध भंते कोबो डायशी यांच्यासह जपान व भारतातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगीत भारतातील महाराष्ट्र राज्यातील औरंगाबाद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि जपानमधील कोयासन विद्यापीठ यांच्यात एक सामंजस्य करार करण्यात आला आहे. हा करार वाकायामा गव्हर्नरने योशिनोबू निसाका, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस व या दोन्ही विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या उपस्थितीत झाला आहे. त्यामुळे या दोन वेगवेगळ्या देशातील विद्यापीठात शिकणाऱ्या विद्यार्थ्याला आपल्या विद्यापीठात प्रद परदेशी अभ्यासक्रमाचा अभ्यास करता येणार आहे. या माध्यमातून दोन्ही देशात शैक्षणिक अभ्यासक्रमाची देवाणघेवाण होत आहे. यातून एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की जपानसारख्या आधुनिक, प्रगत, आर्थिकदृष्ट्या संपन्न असणाऱ्या व तंत्रज्ञानात प्रगत असणाऱ्या देशामध्ये आज एकविसाव्या शतकात ज्ञानाचे प्रतीक म्हणून, प्रेरणेचे प्रतीक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वीकारले जात आहेत. तेथील विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांसाठी मोटिवेशनल सिम्बॉल म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे उभारले जात आहेत. एवढेच नव्हे तर दोन देशात शैक्षणिक देवाणघेवाण होत आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आज एकविसाव्या शतकात भारताचे जपानसोबतचे आंतरराष्ट्रीय संबंध सुधारण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुवर्ण मध्य ठरत आहेत. भारताचे जागतिक संबंध सुधारण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव आणि हा विचार महत्त्वाचा ठरत आहे. बुद्धांच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताला जगाशी जोडत आहेत. जग भारताकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश म्हणून पाहत आहे आणि म्हणून भारताशी जगातील अशा प्रगत देशांचे संबंध अधिकाधिक सौहार्दाचे व मैत्रीचे होत आहेत. धन्यवाद.